करवीर तालुक्यातील कांडगाव इथं गेली त्रेपन्न वर्ष अखंडपणे रामनवमी उत्सवाची परंपरा ग्रामस्थांकडून जपली आहे. सांगली, सातारा तसंच Kolhapur जिल्ह्यातील हजारो भाविकांच्या उपस्थितीमध्ये दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. या मंगलमय सोहळ्यासाठी खासदार dhananjay mahadik यांनी आपली उपस्थिती लावून प्रसादाचं वाटप केलं. करवीर तालुक्यातील कांडगाव इथं श्रीराम मंदिरात मोठ्या उत्साहात रामनवमी उत्सव पार पडला. कांडगाव तसंच परिसरातील भक्तगण गेली त्रेपन्न वर्ष हा उत्सव अखंडपणे साजरा करतायत. बुधवारी सकाळपासूनच मंदिरामध्ये नागरिकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. सकाळी ग्रामस्थांच्या उपस्थितीत राममूर्तीला महाअभिषेक आणि अन्य धार्मिक उपक्रमांनी जन्मोत्सव सोहळा पार पडला. महाआरती झाल्यानंतर दर्शनासाठी मंदिर खुलं करण्यात आलं. ग्रामस्थांनी प्रभू श्रीरामांच्या मूर्तीचं दर्शन घेतलं. विविध धार्मिक कार्यक्रम विधिवत पूर्ण करण्यात आले. गावातील भजनी मंडळाच्या वतीनं भजनाचा कार्यक्रम घेण्यात आला. दुपारी एक वाजता प्रभू रामचंद्रांच्या प्रतिमेची गावातून जल्लोषी मिरवणूक काढण्यात आली. गावातील प्रत्येक गल्लीतून ही मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये ढोल, पारंपरिक वाद्य, भजन तसंच शालेय विद्यार्थ्यांनी लेझिमची प्रात्यक्षिकं सादर केली. या मिरवणुकीची सांगता राम मंदिरामध्ये करण्यात आली. Kolhapur जिल्ह्यासह सांगली आणि सातारा जिल्ह्यातून हजारो भाविक या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. दरम्यान खासदार dhananjay mahadik यांनी मंदिरामध्ये प्रभू रामांचं दर्शन घेत भक्तगणांना महाप्रसादाचं वाटप केलं. या कार्यक्रमासाठी भाजप करवीर तालुका अध्यक्ष दत्तात्रय मेडशिंगे, ग्रामपंचायत सदस्य राजेश नाईक, सर्जेराव मिसाळ, सुकुमार पाटील, शामराव चव्हाण यांच्यासह भाजप करवीर विधानसभा मतदारसंघ प्रमुख हंबीरराव पाटील यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ आणि महिला उपस्थित होत्या.